आता बोर्डाचा निकाल लागला आणि किशोर पाचवीत गेला. पाचवीला कोल्हाटी समाजाचा किशोर एकटाच होता. तो चांगल्या मार्कांनी पास झाल्यामुळे सगळ्यांना आनंद झाला. जीजीने किशोरला साखर वाटण्यासाठी पैसे दिले. किशोरने आधी देवाला आणि मग अख्ख्या गल्लीला साखर वाटली. किशोरला आता आईकडे जाण्याची ओढ लागली होती. त्याने तसे जीजीला सांगितले सुद्धा. पण आजोबांना वाटले किशोर कायमचा आईकडे जायचे म्हणतोय. तो जर आईकडेच राहायला गेला असता तर आई किशोरसाठी जी मनी ऑर्डर पाठवत होती ती बंद झाली असती. त्यामुळे आजोबांनी सोनपेठला जायचे नाही असे ओरडून सांगितले. किशोरला रडू आले. पण इतक्यात एक पोस्टमन सोनपेठहून आईचे पत्र घेऊन आला. आईने किशोरला आणि जीजीला सोनपेठला बोलावले होते. ते पत्र वाचून किशोरचा आनंद गगनात मावेनासा झाला. आजी आजोबांना मात्र आईचा राग आला. आजोबांना राग आला होता कारण आता किशोर परत येईल की नाही असे त्यांना वाटत होते. आणि आजीला राग आला होता कारण आईने फक्त जीजीलाच बोलावले होते. खरे तर आईचे किशोरला सोनपेठला पाठवून द्या असे एक पत्र दहा दिवसांपूर्वीच आले होते. पण आजोबांनी ते किशोरला न दाखवता फाडून फेकून दिले होते. किशोर आईचे पत्र आल्यामुळे खूप खुश होता. त्याने संपूर्ण गल्लीत फिरून आईचे पत्र वाचून दाखवले. गल्लीतले सगळे त्याच्यासाठी खुश झाले, कारण त्यांनी किशोरचे हे दलदलीतले फरफटबाजीचे आयुष्य बघितले होते आणि आता त्यातून त्याची मुक्तता होईल असे त्यांना वाटत होते. पण किशोरला माहीत होते की कदाचित त्याला परत नेरल्याला यावे लागेल, कारण आई त्याला सोनपेठला ठेवून घेईल की नाही याची त्याला खात्री नव्हती. आणि इथे आजोबांनी सुद्धा जीजीला धमकी दिली होती की जर ती किशोरला न घेता परत आली तर तिला ते घरात घेणार नाहीत. त्यामुळे किशोरला नेरल्याला परत यावेच लागणार होते. त्या रात्री किशोरला झोपच लागली नाही. दुसऱ्याच दिवशी लवकर उठून जीजी आणि किशोर सोनपेठला जायला निघाले. सगळे त्याला सोडायला आले. सगळ्यांचे, आजीचे, मावशीचे, मामा मामींचे डोळे भरून आले होते. किशोरलाही रडू आले, पण आईकडे जाण्याचा त्याचा आनंद जास्त मोठा होता. पोपट मामा वरकुट्यापर्यंत जीजी आणि किशोरला बैलगाडीने सोडायला आला. कुर्डुवाडीला जाणाऱ्या गाडीत ते दोघे बसले. मामाला रडू येत होते, पण किशोरला मात्र जेलमधून सुटल्यासारखे वाटत होते. तो एक एक क्षण मोजत होता. कुर्डुवाडीहून गाडी निघाली आणि परळीला आली आणि मग परळीहून दुसरी गाडी पकडून किशोर आणि जीजी सोनपेठला आले. ते घरी आले. किशोरला आलेले पाहून आईला खूप आनंद झाला. तिने पटकन जाऊन त्याला गच्च पकडले. त्याच्यावरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला. त्याचे हातपाय धुतले, केस विंचरले आणि मग जीजी आणि किशोरला जेवायला दिले. आईला किशोरसाठी काय करू आणि काय नको असे झाले होते. दिवसभर प्रवास झाल्यामुळे किशोरला झोप येत होती. आईने त्याला झोपवले. थोड्या वेळाने नाना आले. किशोरला आलेले पाहून त्यांनाही बरे वाटले.
किशोर चांगल्या मार्कांनी पास झाला म्हणून त्या दोघांनाही त्याचे कौतुक वाटत होते. ते त्याच्या लहान भावाला दीपकला सारखे त्याचे उदाहरण देत होते. किशोर खेड्यातला असल्यामुळे दीपक त्याच्याशी जास्त बोलत नव्हता, कारण दीपकचे कपडे, राहणीमान चांगले होते. किशोरचे तसे नव्हते. किशोर बरोबर त्याची सावत्र आई तसेच त्याच्या सावत्र बहिणी राजश्री, जयश्री छान वागत होत्या. या सगळ्यात दहा दिवस कसे गेले ते किशोरला कळलेच नाही. आणि दहाव्या दिवशी जीजी किशोरला म्हणाली, उद्या आपल्याला निघावे लागेल. किशोरला तिथून जावेसे वाटत नव्हते, पण आई आणि नाना त्याला इथेच राहा असे बोलले नव्हते. नानांना त्यांची सर्व मुले दीपक, राजश्री, जयश्री सगळेच घाबरत होते. त्यामुळे किशोरला परत नेरल्याला जावे लागणार होते. आईने नेरल्याला नेण्यासाठी शेवया बांधल्या, जीजीला साडी घेतली. किशोर रडत रडतच नेरल्याला निघाला. आई सुद्धा रडत होती. नानांनी जीजी आणि किशोरला गाडीत बसवून दिले. किशोरच्या मनात विचार येत होते की त्याच्या नशिबात नेमके काय लिहिले आहे, त्याचे पुढे काय आणि कसे होणार, त्याला काही कळण्यास मार्ग नव्हता. किशोर पुन्हा एकदा नेरल्याच्या दलदलीत येऊन पोहोचला. सोनपेठहून किशोर नेरल्याला परत आल्यामुळे गल्लीतल्या सगळ्यांना वाईट वाटत होते, पण आजोबा मात्र खुश होते, कारण किशोर नसल्याने घरातली सगळी कामे अडत होती. ती त्यांची काळजी आता दूर झाली होती. पावसाळ्याचे दिवस सुरू झाले होते. मामाने एका रविवारी किशोरला तीन म्हशी घेऊन शेतात पाठवले. दुसऱ्या दिवशी घटक चाचणी असल्यामुळे किशोर दप्तर आणि खायला शिळी भाकरी व लोणचे घेऊन जवळजवळ चार किलोमीटर दूर असलेल्या पिराच्या शेतात निघाला. तिथे असलेल्या ओढ्याकडे त्याने म्हशींना नेले. ओढ्याला भरपूर पाणी होते. सकाळपासून म्हशी चरत होत्या. आता दुपार झाली होती. कडक ऊन पडले होते. म्हशींना पाण्यात सोडले होते आणि अचानक वादळ आले. किशोरने अभ्यास करण्याच्या नादात सकाळपासून काहीच खाल्ले नव्हते. त्याला खूप भूक लागली होती. पण आता पावसाची लक्षणे दिसू लागल्याने तो म्हशींना घेऊन घराकडे निघाला. पण वाटेत असतानाच जोरदार वादळ सुरू झाले. सगळीकडे पसरलेल्या धुळीमुळे, जोरात वाहणाऱ्या वाऱ्यामुळे किशोरला काहीच दिसत नव्हते. एका हातात काठी आणि एका हातात पिशवी घेऊन तो जोरात म्हशी पळवत होता. म्हशींना घेऊन तो कसा तरी ओढ्याच्या बाहेर आला. वारा एवढ्या जोरात वाहत होता की त्याच्या जोराने किशोर खेचला जात होता, पण तो म्हशींच्या आडोशाला उभे राहून स्वतःचे रक्षण करत होता. विजा चमकत होत्या. पावसाचा जोर वाढला होता. झाडं पडत होती. किशोरचा एवढासा जीव त्या भयानक संकटाने बावरून गेला होता.
काय करावे, कुठे जावे त्याला काही कळत नव्हते. थंडीने तो थरथर कापत होता. तो ओरडत रडत रस्त्याने सैरावैरा पळत सुटला. शेत गावापासून खूपच लांब असल्याने तो पळून पळून थकला होता. शेवटी कसे तरी करून तो गावाच्या हद्दीत पोहोचला आणि समोरच त्याला जीजी दिसली. जीजी आणि पोपट मामा किशोरला शोधत होते. मामा किशोरला शोधायला दुसऱ्या शेतात गेला होता. बाकीचे दोन मामा आरामात घरी बसले होते. किशोरला बघताच त्याच्या काळजीने घाबरलेल्या जीजीचा जीव भांड्यात पडला. ती वाऱ्याच्या वेगाने त्याच्याकडे धावत सुटली. किशोर खूप थकल्याने हळूहळू चालत होता. त्याला रडू आवरत नव्हते. पण धावता धावता जीजी खड्ड्यात पडली. तरीही तशीच उठून ती लंगडत लंगडत किशोरकडे येत होती. ते पाहून किशोरच्या अंगात वेग आला. तो ओरडतच जीजीकडे पळत सुटला आणि त्याने रडतच जाऊन जीजीला मिठी मारली. दोघेही रडत होते. जीजी किशोरला घेऊन घरी आली. सगळे त्यांचीच वाट बघत होते. किशोरने आल्यावर दप्तर वाळत घातले. आजीने त्याला जेवायला दूध भाकरी दिली. दुसऱ्या दिवशी घटक चाचणी होती, पण या सगळ्या गोंधळात त्याचा काहीच अभ्यास झाला नव्हता. भिजल्यामुळे त्याचे शरीर थरथर कापत होते. जीजीने त्याला दुसऱ्या खोलीत नेऊन झोपवले. त्याच्या अंगात हळूहळू ताप चढू लागला. पुढचे चार पाच दिवस आजारी असल्याने किशोरला परीक्षेला बसता आले नाही. असेच एकदा किशोरला शाळेतून यायला संध्याकाळचे साडेसात वाजले होते. तो घरात पाय ठेवतोय न ठेवतोय तेच आजोबांनी त्याला दीड पायली ज्वारी आणि एक पायली गव्हाचा डबा त्याच्या डोक्यावर ठेवला व म्हणाले, जा लवकर दळण घेऊन ये. गिरणी बंद झाली तर उद्या आपल्याला पीठ मिळणार नाही. घरातले पीठ संपले होते तरीही किशोर येईपर्यंत कोणीही दळायला गेले नव्हते आणि किशोर आल्यावर त्याला आजोबांनी हातपाय सुद्धा धुवून दिले नव्हते. किशोर ते डबे घेऊन साधारण अर्धा किलोमीटर दूर असलेल्या गिरणीकडे निघाला. खरे तर ते एवढे वजन त्याच्या एवढ्या मुलासाठी खूप होते, पण कामाची सवय असल्याने त्याला काही वाटत नव्हते. पण त्याची मान ताटून आली होती. त्याला गिरणीत जाऊन पीठ दळून घ्यायला रात्रीचे साडेआठ वाजले. त्याने घरी नेण्यासाठी आधी ज्वारीचा डबा घेतला आणि गव्हाचा डबा गिरणीतच ठेवला. त्याच्याबरोबर कोल्हाट्याचाच पितांबर नावाचा अजून एक मुलगा होता. तो थोडा मस्तीखोर होता. त्याच्याकडे सुद्धा पिठाचा डबा होता. ते दोघे थोडे पुढे येतायत न येतायत इतक्यात एक वेडीबाई रस्त्यावरून जाताना पितांबरला दिसली. किशोरचे तिच्याकडे लक्ष नव्हते. पितांबरने तिला थोडे पुढे जाऊ दिले आणि मग तिला रोकडी ठोकडी असे चिडवून तिथून पळून गेला. त्याच्याकडे कमी वजनाचे दळण असल्याने त्याला पळता आले.
पण किशोर मागेच राहिला. किशोरनेच तिला चिडवले असे वाटून ती वेडीबाई किशोरच्या मागे लागली. किशोरला पळता येत नव्हते. तिने त्याला एक जोरात दगड मारला. तो त्याच्या पायाला लागल्याने त्यातून रक्त येऊ लागले. त्याचे सर्व अंग भीतीने लटलट कापू लागले. शेवटी त्याने तो डबा महाडिकच्या कट्ट्यावर ठेवला आणि तो जोरात पळू लागला. ती वेडीबाई अजूनही त्याच्या मागे पळत होती. तिने आणखी एक दगड त्याला मारला, जो त्याच्या डोळ्याच्या अगदी वर लागला. तिथून सुद्धा रक्त येऊ लागले. किशोरचा डोळा थोडक्यात वाचला होता. ती बाई त्याला शिव्या देत होती. किशोरला काय करायचे ते काहीच कळत नव्हते. तो तसाच पळत राहिला आणि नशिबाने त्याला रस्त्यात मना आजी भेटली. मना आजीने बघितले तर किशोरच्या डोळ्यातून व पायातून रक्त येत होते. किशोरने तिला सगळे काही सांगितले. मना आजी किशोरला घेऊन लगेच घरी गेली आणि मग मामाने जाऊन दळण आणले. किशोरची पाचवीची परीक्षा आता जवळ आली होती. त्याच्यावरचा घरच्या वरच्या कामांचा बोजा वाढतच चालला होता. घरचं काम, परसावरचं काम, शेतातलं काम आणि शाळा हे सगळे करून उरलेल्या वेळात त्याला अभ्यास करावा लागत होता. रविवारी शाळेला सुट्टी असली तरी गुरे राखण्यासाठी त्याला जावे लागत होते. मग वेळ वाया जाऊ नये म्हणून तो पुस्तकं सुद्धा बरोबर घेऊन जायचा. कधी कधी तर गुरे राखण्यासाठी त्याला शाळा सुद्धा बुडवावी लागत होती. त्याची पाचवीची परीक्षा सुरू झाल्यावर सुद्धा त्याला कामातून कोणी सुट्टी दिली नव्हती. काम केल्यानंतरच त्याला परीक्षेला जायला मिळायचे. आता परीक्षा संपली आणि उन्हाळ्याची सुट्टी लागली. सुट्टीत काय करायचे हा मोठा प्रश्न किशोरला पडला होता. खरे तर त्याला आईकडे सोनपेठला जायचे होते, पण आई त्याला तिथे ठेवायला तयार नव्हती. सुगीचे दिवस असल्याने जीजी शेतात गुंतली होती. त्यामुळे रंभा मावशी किशोरला त्याची इच्छा नसतानाही मदतीसाठी बार्शीला पार्टीत घेऊन गेली. किशोरला पार्टीत जायला भीती वाटायची, कारण त्याला तिथे घरापेक्षा जास्त कामं करायला लागायची. तीच ती नाचगाणी बघून त्याला कंटाळा यायचा. अनेक प्रकारची माणसे तिथे यायची, अपमानास्पद वागवायची. नाचणाऱ्या बायका सुद्धा त्याच्याकडून खूप कामं करून घ्यायच्या आणि वर त्याला हसायच्या. पण किशोरला आता हे कळत होते की वरवर हसणाऱ्या या बायका आतून रडत आहेत. त्यांचे दुःख बघून किशोर स्वतःचे दुःख विसरायचा. रात्रीच्या बारा नंतर चित्रा गुलजारच्या पार्टीत बैठक सुरू झाली. पाच सहा माणसे एका खोलीत दारू पीत पीत नाचाचा आनंद लुटत होते. कोणी नाचणाऱ्या बायकांवर पैसे उधळत होते तर कोणी त्यांच्या बाजूला जाऊन त्यांच्यासोबत नाचत होते. किशोर बाजूलाच उभा होता. त्याला झोप येत होती, पण तो झोपू शकत नव्हता, कारण त्या माणसांना काही लागले तर त्याला ते द्यावे लागत होते. दारूच्या आणि बाईच्या नशेत आणि पैशांच्या मस्तीत ती माणसे हवेत उड्या मारल्यासारखे करत होती. आता रात्रीचे दोन तीन वाजले होते. दारू संपल्यामुळे एक गृहस्थ किशोरला बरोबर घेऊन त्याच्या गाडीतून दारूच्या दुकानात गेला आणि दारू घेऊन आला.
सकाळचे पाच वाजले तरी बैठक सुरूच होती आणि हे गृहस्थ एकामागून एक दारूचा ग्लास संपवत होते. काही जण दारू पीत, नाचत, मस्ती करत झोपून गेले होते. नाचणाऱ्या बायकांचा मात्र नाच चालूच होता. शेवटी हे गृहस्थ सुद्धा बसल्या जागेवरच झोपून गेले. किशोरने दारूच्या बाटल्या आणि ग्लास उचलून एका कोपऱ्यात ठेवून दिले. त्या सगळ्यांच्या गळ्यात लॉकेट, हातात अंगठ्या होत्या. खिसे पैशांनी भरलेले होते. तिथले सगळे आवरून किशोर थिएटरवर झोपायला गेला. सकाळी नऊ वाजता उठल्यावर त्याने आंघोळ केली. नाचणाऱ्या बायकांना आंघोळीचे पाणी काढून दिले. मंगळवार असल्यामुळे रंभा मावशी आणि अजून काही नाचणाऱ्या बायका देवीच्या दर्शनाला मंदिरात गेल्या होत्या. आणि इतक्यात काल रात्रभर दारू पित असलेले ते गृहस्थ उठले. त्यांच्या गळ्यात सोन्याचे लॉकेट नसल्याचे लक्षात येताच ते माझे लॉकेट कुठे आहे असा आरडाओरडा करू लागले. थिएटर मालकाला बोलावण्यात आले. काही जणांना किशोरवर संशय येत होता, कारण काल रात्रभर तोच तिथे होता. किशोर रडून रडून त्याने लॉकेट घेतले नसल्याचे सांगत होता. त्यांच्या पाया पडत होता. त्यातले कोणीतरी पोलिसांना बोलवा असे सुद्धा म्हणाले. इतक्यात देवीच्या पाया पडून काही नाचणारीन परत आल्या. किशोरची मावशी आणि तिच्या मैत्रिणी मात्र बाजारात गेल्यामुळे आल्या नव्हत्या. त्या आलेल्या बायकांना सगळा प्रकार समजल्यावर त्यातली उषा म्हणाली, तुमचे लॉकेट माझ्याकडे आहे. काल तुम्ही दारूच्या नशेत उड्या मारत असताना ते खाली पडले होते. ते मीच उचलून जपून ठेवले आहे. हे ऐकून त्या माणसाला किशोरवर चोरीचा आळ घेतल्याने कसेतरीच झाले. त्याने किशोरला जवळ घेतले, त्याची प्रेमाने चौकशी केली आणि मग त्याला बाजारात नेऊन छान ड्रेस घेऊन दिला आणि नंतर ते निघून गेले. बाकीच्यांच्या सांगण्यावरून किशोरने हा घडलेला प्रकार रंभा मावशीला सांगितला नाही, नाहीतर पार्टीत भांडणे लागली असती. त्याच रात्री किशोर बार्शीहून नेरल्याला निघून गेला. किशोर नेरल्याला आला आणि दोन दिवसांनी जीजी बार्शीला निघून गेली. त्यानंतर दोनच दिवसात किशोरचा निकाल लागला. तो पाचवी पास झाला. या सुट्टीत किशोरला आईची खूप आठवण आली, पण या वेळेला आईने पत्र पाठवून त्याला बोलावून घेतले नव्हते. निकाल लागल्यावर किशोरने तिला पाचवी पास झाल्याचे पत्र सुद्धा पाठवले, पण तिचे काहीच उत्तर आले नाही. बार्शीला केलेल्या कामाचे बरेच पैसे किशोरकडे जमा झाले होते. त्यातूनच त्याने सहावीची जुनी पुस्तके अर्ध्या किमतीत विकत घेतली. या वेळेला त्याला सुशीला मावशी आणि काकांकडे पुस्तकांसाठी पैसे मागण्याची वेळ आली नाही. अजून त्याच्याकडे पन्नास रुपये शिल्लक होते. किशोरकडे पैसे असल्याचे आजोबांच्या लक्षात आल्यावर ते रोज त्याला दारूसाठी पैसे मागत होते, पण पुस्तके विकत घेतली त्यामुळे पैसे संपले.
असे सांगून किशोरने ते राहिलेले पैसे माळ्यावरच्या तुटलेल्या खपारीत लपवून ठेवले. पण एके दिवशी पेन व कंपास विकत घेण्यासाठी ते पैसे त्याने दप्तरात ठेवले आणि विकत घेतल्यावर उरलेले चाळीस रुपये पुस्तकांच्या पानात ठेवले. शाळेतून आल्याबरोबर आजोबांनी त्याला परसावर गौऱ्या आणायला पाठवले. किशोरने घाईघाईत दप्तराची पिशवी एका खुंटीला अडकवली आणि गौऱ्या आणायला तो गेला. परसावर गेल्यावर त्याच्या लक्षात आले की पैसे त्या पिशवीतच आहेत. तो पटकन गौऱ्या घेऊन घरी आला. येऊन त्याने पुस्तक उघडून बघितले तर पैसे त्यात नव्हते.